चा ढूग.
हा, कोणी म्हणतात मुरुंबाचा ढोस असं.
म्हणजे काय ते तसं?
परत आलं पण.
ये बिल माराय.
बिले मारायचं.
हा.
आणि आमच्याकडे काय, आम्ही जंगलात राहतो, आम्ही शेतीची लागवड करतो, पण आम्हाला पाण्याची सोय नाही, म्हणून आम्ही का शेती करतो आणि बाहेर कामाला जातो. दुसरा तर पर्याय नाही आहे आम्हाला ना. मग काय पाणी असतं तर आम्ही जर उन्हाला पावसाला काहीतरी केलं असतं का, आज इथे कोणीच नाही, म्हणजे आम्हाला आनंद वाटलं.
म्हणजे आजपर्यंत तुमच्याकडे असं कोणी आलेलंच नाही?
कोणीच नाही आलेलं नाही.
ठीक आहे. आणि मग तुमचं आता तुम्ही कुठे राहतात?
कोडसोड.
की भरपूर आहेत का? म्हणजे समजा त्याला समजा काही अशी व्यवस्था झाली भविष्यात काही तर
पाणी तर नाही आहे, नदी तिकडे लांब आहे, तिकडे जायला लागते. तर आम्ही झाडं लावू, मोगरा लावू, काहीतरी पण चालूच आम्ही.
लागवड झाली तर मग तुम्ही बाहेर कामाला नाही जाणार?
नाही जाणार मग तेच.
मग इथं.
इथेच. तुमचं नाव काय सांगितलं तुम्ही? स्पॉट बघा कसं आहे. खड्डा मारून नाही होणार इथं. क्षेत्र जास्त आहे.
ना आपण पाण्याचा नॅचरल फ्लो आहे या अलीकडे.